खुरपणीसाठी मजूर मिळत नसल्यामुळे शेतकरी कोळपणी, निंदणी, नांगरट अशा मशागतीय पद्धतीनं तण नियंत्रण करत असतात. पण या परंपरागत पद्धतीनं तण नियंत्रण पूर्णपणे शक्य होत नाही. त्यामुळे सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचा कल हा रासायनिक तणनाशकांच्या फवारणीकडे असतो. पण ही तणनाशके योग्य ती काळजी घेऊन वापरली जात नाहीत. त्यामुळे तणांचं योग्य प्रकारे नियंत्रण होत नाही. तणनाशकाचा सुरक्षित आणि प्रभावी वापर कसा करावा याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. बहुतांश सर्वच पिकांमध्ये तणनाशकांचा वापर केला जातो. तणनाशकांच्या सुरक्षित वापराच्या दृष्टीने जास्त प्रयत्न करण्याची गरज आहे. तणनाशकांचा योग्य पद्धतीनं आणि शिफारशीत योग्य मात्रेत वापर करावा लागतो. तणनाशकाचा शिफारशीपेक्षा कमी प्रमाणात वापर केल्यास तणांचं योग्य नियंत्रण मिळत नाही आणि शिफारशीपेक्षा जास्त प्रमाणात वापर केल्यास पिकांना इजा होणे, तणनाशकांचे अवशेष जमिनीमध्ये जास्त काळ राहणं या समस्या उद्भवतात. साधारणपणे विविध पिकांमध्ये निवडक तणनाशकांचा वापर केल्यास मुख्य पिकाला कोणत्याही प्रकारची हानी न होता तणांचं परिणामकारक नियंत्रण शक्य होतं. म्हणजे पिकानुसार तणनाशके असतात, कारण या निवडक तणनाशकामधील क्रियाशील घटकांसाठी ती पिके प्रतिकारक असतात. त्यामुळे विविध पिकांतील तणनाशकासाठीचे लेबल क्लेम आणि शिफारशीनुसार उगवणीपूर्वी किंवा उगवणीनंतर वापर करावा. तणनाशकाची निवड केल्यानंतर तणनाशकांचा शिफारस केलेल्या प्रमाणातच वापर करावा. त्यासाठी कृषी विद्यापीठाच्या शिफारशी जाणून घ्याव्यात. तणनाशकासोबत मिळालेले लेबल किंवा बाटलीवरील माहिती वाचून त्यातील क्रियाशील घटकांचं प्रमाण आणि वापरासंबंधी माहिती जाणून घ्यावी. स्वतःच्या मनाने कमी किंवा तणनाशकाचा जास्त प्रमाणात वापर करू नये. त्यामुळे पिकांना इजा होणे, तणनाशकांचे अवशेष जमिनीमध्ये जास्त काळ राहणे या समस्या उद्भवतात. तणनाशकाचा प्रभावी वापर होण्यासाठी हेक्टरी पाण्याचं योग्य प्रमाण वापरणं खूप महत्त्वाचं असतं. साधारणपणे जमिनीवर फवारणीसाठी वापरण्यात येणाऱ्या उगवणीपूर्वी वापरायच्या तणनाशकासाठी हेक्टरी सहाशे ते सातशे लिटर पाणी वापरावं, तर उगवणीनंतर वापरायच्या तणनाशकाच्या फवारणीसाठी हेक्टरी पाचशे लिटर पाणी वापरावं. विषबाधा टाळण्यासाठी तणनाशकाच्या सुरक्षित वापरामध्ये योग्य पद्धतींचा वापर करतात. संपूर्ण क्षेत्रावर समप्रमाणात फवारणी करण्याची पद्धत बहुतेक वेळा वापरली जाते. पट्टा पद्धतीमध्ये तणनाशकाची फवारणी फक्त पेरलेल्या किंवा लागवड केलेल्या पिकांच्या ओळीमध्ये करतात. पिकांच्या दोन ओळीतील तणांच्या नियंत्रणासाठी संचलित उपचार पद्धतीचा उपयोग केला जातो. यामध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करताना सुरक्षित फवारणी पद्धत वापरली जाते. म्हणजे ही पिके धातू किंवा प्लास्टिकच्या आच्छादनाने झाकून नंतर तणनाशकाची फवारणी केली जाते.
संरक्षित कवच लावून सुद्धा तणनाशक मुख्य पिकावर पडणार नाही याची देखील काळजी घेऊन पिकांच्या दोन ओळीतील जमिनीवर आणि तणांवर फवारले जाते. याशिवाय तणनाशकाच्या फवारणीसाठी योग्य नोझलचा वापर करणंही गरजेचं आहे. यामध्ये तणनाशकाच्या सुरक्षित आणि प्रभावी वापरासाठी फ्लड जेट नोझल किंवा फ्लॅट फॅन नोझलचा वापर करावा. असे नोझल कमी दाबावर समप्रमाणात फवारा उडवतात. तसेच फवारणी करताना संरक्षित कवच किंवा हुडही लावावे. तणनाशक फवारणीसाठी शक्यतो वेगळा नॅपसॅक पंप वापरावा. अगदीच वेगळा पंप वापरणे शक्य नसल्यास फवारणीनंतर पंप दोन ते तीन वेळा साबणाने किंवा डिटर्जंटने स्वच्छ धुवून वापरावा. तणनाशकाच्या फवारणीसाठी पॉवर स्प्रेचा वापर करू नका. उगवणपूर्व तणनाशक मारण्यापूर्वी जमिनीत ढेकळेरहित, भुसभुशीत आणि पुरेशी ओलसर असावी. फवारणीकरता स्वच्छ पाणी वापरावे. अस्वच्छ, गढूळ, जड पाण्याचा वापर टाळावा. त्यामुळे तणनाशकाचा प्रभाव कमी होऊ शकतो. उगवणपूर्व तणनाशकाची फवारणी नेहमी वारा शांत असताना व स्वच्छ सूर्यप्रकाशात करावी. ढगाळ वातावरणात फवारणी करणे टाळावे. hawaman andaj पाहून फवारणीनंतर किमान तीन ते चार तास पाऊस येणार नसल्याची खात्री करावी. उगवणपूर्व तणनाशकाची फवारणी पेरणीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी पिकाचे बी मातीने व्यवस्थित झाकल्यानंतरच करावी. तणांचे किंवा पिकांच्या बियांचे अंकुरण झाल्यावर फवारणी करू नये. कडक उन्हात उगवण पश्चात तणनाशकाची फवारणी टाळावी. उगवण पश्चात तणनाशकाचा वापर तणांच्या जोमदार वाढीच्या म्हणजेच दोन चार पानांच्या अवस्थेत करावा. ग्लायफोसेट सारखे बिननिवडक तणनाशक फवारल्यानंतर किमान दोन आठवडे शेतात कोणतीही मशागत करू नये. ज्या पंपाद्वारे दोन चार डी या तणनाशकाची फवारणी अन्य तृणधान्य पिकात केली असल्यास तो पंप कपाशीमध्ये तणनाशकाच्या फवारणीसाठी वापरू नये. अशा प्रकारे काळजी घेतल्यास तणनाशकाचा प्रभावी आणि सुरक्षित वापर होईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.